हम्म.
पडशील का?
नाही.
हम्म. काय चाळीस बाबा अंगामध्ये येतं की नाही रे कोणी भाऊ आपल्याला बोलायला?
नाही नाही येते का नाही कोण?
येते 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 येते.
येते येते येते.
आपले मित्र लय मोठे आहेत भाऊ, तुझ्यासारखं नाही आपलं.
हा
आपले मित्र लय मोठे आहेत. येते येते, दमदार.
हा येते.
सबर का फल मीठा होता है.
हा
काय
दोन पाय
ते बघ भाऊ, तुला असं करते ते. हे बघ भावाळी, बघ मोठी भावाळी एक. हे बघ, हे बघ,
मला नाही करते.
करून करून बघ ना. थांब, कोणी आले मग करून दाखवा. कोणी येत नाही पाहूया. हम्म, हम्म. तू आशिकाने दिल
हम्म. हो अशी काय नदी
दिन पुराने दिन
नील पुन्हा ते
दिन को काय रे असं आहे ना, दिन किधर काय तरी असंच काय नाही, ते विसरून गेलो मी.
दिन की
काय राव भाऊ, कोणीच आहे ना अजून लावलं. आलं आलं, एक जण आलं, एक जण आलं. म्हणे म्हण म्हण, एक जण आलं, लवकर म्हण ना.
एक जण आलं, एक जण आलं.
हा चला लवकर लवकर अजून, चला लवकर लवकर अजून.
सरळ नको लवकर अजून.
काय बरं असं असतंय का लगा?
काय भला असं असतंय का?
यायचं ना पटापटा तुम्ही.
येसन पाहता पाहता तुम्ही येस येसन पाहता पाहता तुम्ही.
जोरशी माना बोलत आहे. किती वाट बघितली तुमची म्या.
किती वेळ बघितली मी तुमची.
काय बोला असं असते का? दोघ जण आले, दोघ जण आले.
हा दोघ जण दोघे.
मग तुमचं स्वागत आहे
तुमचं स्वागत आहे
आमच्या आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये.
आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये.
तुम्ही चहा पाणी केली की नाही मग?
मग चहा पाणी केली का नाही?
जोरात जोरात चहा पाणी झाली की नाही?
जोरात जोरात चहा पाणी झालं का नाही?
आणि तुम्ही बोला ना आम्हाला, तुम्ही बोलले चांगलं वाटतंय,
आणि तुम्ही बोल ना, तुम्ही बोलले चांगलं चांगलं वाटतंय, लय बरं बरं वाटतंय.
लय बरं बरं वाटते. अरे अकरा जण आले. काय आले त्यांनी मेसेज काय टाकलाय? फर काय ते फेअर फटाका धनंजय पोट पोटदार धनंजय दादा म्हण. धनंजय दादा कसा आहेस?
धनंजय दादा कसं आहेस?
चहा पाणी झाली का धनंजय दादा?
धनंजय दादा चहा पाणी झाले का?
कसा आहेस?
कसं आहेस?
बरा तर आहेस ना?
बरं तर आहेस ना?
हा.
हा.
अं, धनंजय दादाने परत मेसेज केलाय,
धनंजय दादा परत मेसेज केला.
गुड इव्हनिंग भावांनो.
गुड इव्हनिंग भावांनो.
गुड इव्हनिंग.
Good evening.
नमस्कार.
नमस्कार.
वर्षा नाही काय ते मनसन हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे भावा तुला.
मग हॅपी हॅपी बर्थडे भावा तुला.
मनसन भावा हॅपी बर्थडे.
मग भावा हॅपी बर्थडे.
वर्षाताईचा मेसेज आला.
वर्षाताईचा मेसेज आला.
जे बी म्हणली जे भीम दादा, तिला जे भीम घाल, जे भीम घाल.
जय भीम.
तसं जे भीम घालतेत का?
जय भीम.
तसं घालतेत का?
जय भीम.
जे भीम, कडक जे भीम.
कलक जय भीम.
परत कोण आहे? फेर धनंजय दादाचा मेसेज आलाय. फेर फटका नाव आहे ते म्हणतोय तो. सॉरी म्हण दादा, फेर फटका.
सॉरी दादा फेल फटका.
हा. अनिल कुमार, हॅलो बेटे कैसे हो? अच्छा हूँ, अच्छा हूँ, अच्छा हूँ म्हण, अच्छा हूँ.
अच्छा अच्छा.
परत कोण आहे? फेर धनंजय दादाने परत मेसेज केला बघा आपल्याला.
हा.
जय भीम जय शिवराय, जय भीम जय शिवराय कर. हात जोडून, हात जोड.
जय भीम जय जय शिवला.
जय भीम जय शिवराय.
जय भीम जय शिवलाय.
चहा पाणी झाली का तुमची?
चहा पण झाले का?
हा, कसे आहेत तुम्ही?
कशी तुम्ही बोलत का?
हा, यो माझा भाऊ आहे.
ह्यो माझा भाऊ आहे.
यो माझा भाऊ आहे.
ह्यो भा माझा भाऊ आहे.
यो चमचम माझी भाऊ आहे. भाऊ माझा भाऊ, भाऊ भाऊ माझा सक्का चुलत भाऊ आहे हा.
हा.
गेम झोन अभ्यास कर. गेम झोन भावाचा मेसेज आला.
हा.
गे ते भाऊ काय म्हणतोय? गेम झोन दादा मॅच तुला काय म्हणतो? अभ्यास कर बाळा.
हा.
काय म्हणशील त्याला मग?
करतो.
करतो म्हणला गेम झोन भावा करतो म्हणलाय. पाव खरात खरात साहेबाचा मेसेज आलाय. खरात साहेबाचा मेसेज आलाय. खरात साहेबाला दोन शब्द बोल.
काय?
खरात साहेबांना दोन शब्द बोल ना.
काय?
जय भीम म्हणा.
जय भीम.
कडक जय भीम.
कलक जय भीम.
स्वाभिमानी जय भीम.
सॉरी म्हणजे भीम.
हा, मी याचा भाऊ आहे.
मी येतो भाऊ.
सीईओ माझा भाऊ आहे. धनंजय दादाचा मेसेज आलाय.
धनंजय दादा बाय.
बे तसं नाही, धनंजय दादा काय म्हणलाय? कुठून आहे, कुठून आहे भावांनो? तर दा धनंजय दादाला म्हणा आमचं गाव जालना आहे,
आमचं गाव जालना आहे.
आम्हाला या भेटायला.
आम्हाला या भेटायला.
इथे परत ते गेम झोन दादाचा मेसेज आलाय, कट भाई बा.
कत बाई.
आणि ते बघ ते दादा परत म्हणतो तुला, म्हणतोय बाळा जय भीम.
बाळा जय भीम.
अरे तू म्हण त्याला जय भीम दादा.
जय भीम दादा.
तसं असं जय भीम म्हणायचं.
जय भीम.
असं असं जरा असं असं जरा तलतली असल्यासारखं कर ना.
जय भीम. जय भीम. जय भीम.
हा, चहा पाणी झाली का मग सर्वांची?
चहा पाणी झालं का सवलांची?
अं, जे कोणी ते बघ ते बघ तुला त्या दादाने पप्पी दिली, पप्पी असं कर.
हम्म.
Thank you very much.
Thank you. Welcome.
Very much.
Very much.
मंडळ तुमचं आभारी आहे.
म्हणजे तुमचा आभारी आहे.
इतना आभारी आहे म्हणा मंडळ तुमचं.
किती आभारी आहे मंडळ तुमचं.
इतना असं म्हणा इकडं इकडं बघ. मंडळ तुमचं इतना आभारी आहे.
मंडळ तुमचं इत- इतना आभारी आहे.
ते बघ, ते दादा काय म्हणते, बाळा खूप शिकून मोठा होय.
हा.
परत काय ते साईनाथ गायकवाडचा मेसेज आलाय.
हा.
I am here to prove information and help with questions, but I can engage explicit conversation.
ह्या with question.
If you have any other question to topic you will you like discuss, I am here to assist you. Okay brother. Varsha Kharat ताईचा मेसेज आला बघ. त्या वर्षा ताईचा मेसेज आला. वर्षा ताई काय म्हणते, दादा मी तुझे व्हिडिओ बघितले आणि खूप छान गाणं अं, बोलते बाबासाहेबांचं. Thank you म्हणा ताई.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.
शुक्रिया.
शुक्रिया.
जय भीम ताई तुला.
जय भीम.
असं जय भीम करायचं.
जय भीम ताई.
चहा पाणी घेतली का म्हणा ताई?
ते पण घेतलं का?
परत ते बघ अं, अं, ते बघ गेम झोन दादाने मेसेज केलाय, बाबासाहेब बन. Thank you दादा म्हणल्याबद्दल.
बाबासाहेब Thank you.
आम्ही तसंच बनवू तुम्ही म्हणता तसं.
हा.
तू माझा मोठा भाऊस.
तुम्हाला मोठा भाऊ.
तुम्हाला सांगितलंस तर मी खरं नक्की तुझं ऐकन.
तर सांगितलं तर खट नक्की तुझं ऐकन खरं.
परत ते बघ पॉवरफुल दादाचा मेसेज आलाय, मोठा हो. मोठा हो म्हणतो तो. मोठा व्हायचं का ना तुला?
हा.
केवढा मोठा व्हायचं? बघ दादा, तो मोठा होणार आहे आता. परत सम्राट दादाचा मेसेज आलाय, क्रांतिकारी जय भीम भावा, जय भीम क्रांतिकारी.
जय भीम.
ते बघ गेम झोन दादा काय म्हणतोय, एक गाणं म्हण. एक गाणं म्हण म्हणतोय तू. मग गाणं कोणतं आहे तुला?
नांदन नांदन वतला मत नांदन भीमाच्या संसारी कसं ते फुला चांदन.
परत म्हण.
भीमाच्या संसारी आग आग नांदन नांदन वतला मत नांदन भीमाच्या संसारी कसं ते फुल चांदन.
बघ दादा गाणं म्हणला तुझ्यासाठी हा. संतोष अं, गावडे दादा तुझं नाव काय? दादा ते म्हणतो तुझं नाव काय?
सक्षम मधुकर आदले.
सत्यम मधुकर आदुले. माझं नाव विकी सुधाकर आदुले. आम्ही दोघं सख्खे चुलत भाऊ. बाळाचं नाव काय आहे? बाळाचं नाव सक्षम आहे.
सम्यक.
आ, ते बघ ते गा दादाने काय म्हणलं, किती कट पिलू गाणं गायलं. Thank you दादा.
Thank you
Very much.
very much.
मंडळ तुमचा आभारी आहे.
म्हणजे तुमचा आभारी आहे.
परत विकास दादाचा मेसेज आला नाही का, वर्षाताईचा मेसेज आला, बाळा गाणं बोल नव्हतं मिळत पोटाला कमी नाही नोटाला. म्हण म्हण तुला येतं ना वाटते.
नोतात नोत बाई उठून दिसती शंभराची निवे त्या पैशाच्या आला समोर पिकी सोन्याची साखरे त्या पैशाच्या हाला समोर पिकी सोन्याची साखळी.
चला नव्हतं नव्हतं बाई उठून दिसते शंभराची निळी.
ती म्हण ना, ती ताई काय म्हणती, बाळा हे गाणं बोल, नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला, माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोने गो.
सोन्याच्या वाच्या बोटाला.
<laughs> हा. अं, परत कोणाचा मेसेज आलाय? अं, विकास दादा म्हणला, विकास दादा काय म्हणतोय, ओळखली की नाही? ओळखलं की नाही मला? तू ओळखलंस का नाही?
ओळखलंय.
कुठूनच मग सांग त्याला आता. बरं नाही, बरं नाही, थांब. हा. परत कोणाचा खूप सुंदर रे बाळा, ते बघते तुला काय म्हणते दादा, बाळा खूप सुंदर गाणं म्हणलंस thank you म्हणा.
Thank you.
Thank you.
Thank you.
बा बाबासाहेब होते म्हणून आपण आहोत. हो, बाबासाहेब आहेत म्हणूनच आपण आहेत.
हो. हा.
He he's
It's
sorry sorry doctor Babasaheb Ambedkar
so so Doctor Babasaheb Ambedkar is always my inspiration.
he is always my inspiration. <laughs> Game zone दादाने मी असं टाकला, गेम झोन दादाला असं हसायचे चित्रपट असं कर. परत तू संतोष दादा काय म्हणतोय, तू शाळेत जातो का बाळा? तू शाळेत जातोस?
नाही.
मग कुठे जातोस?
ढोलक.
त्याला सांग, त्या दादाला सांग मी अंगणवाडीत जातोय.
अंगणवाडीत जातो मी.
हा, मी शाळेत जात नाही अजून, पुढच्या वर्षी जाईन.
पुढच्या वर्षी जाईल, अजून शाळेत जात नाही.
हा, ती वर्षाताई काय म्हणली, तू दादा तू कॉलेजला जातो असतोस की शाळेतच असतोस? अं, ताई मी ना मी कॉलेजला असतो, सेकंड इयर बी एस सीला ॲडमिशन घेतलं मी कम्प्युटर सायन्सला. गेम झोन दादाचा मी येईल तुम्हाला भेटायला. ते बघ गेम झोन दादा काय म्हणला, मी तुम्हाला भेटायला येईलोय, या दादा.
हा हा या या दादा.
आपण चाय पाणी करू, आपण जेवण करू, फिरायला जाऊ आपण, तुम्हाला आमचं गाव दाखवतो मी,
चहा पाई पाणी, जेवण करू, फिरायला जाऊ आपण. तुम्हाला आमचं गाव दाखवतो.
किती छान आमचं गाव आहे.
किती छान आहे आमचं गाव.
भाऊ भाऊ ते हे म्हण ना, ते चिन टपाक डमडम.
चिंता बगदमदम, चिंता बगदमदम.
परत परत इतकं सकत का पडशील ना, नीट बस ना मग. ए आळस नको देऊ, आळस देऊ नको ना.
देव दे ना.
ते बघ ते काय म्हणतोय गेम झोन दादा म्हणतोय मी जयंतीला येतो. ये दादा नक्की आपण नाचू सोबत, आपण डीजे लावू, आपण नाचू म्हण त्याला.
हा. डीजे लावून नाचू.
हा, ते दादाला असं करून दाखव ना.
चिंतंग चिंता बगदमदम, चिंता बगदमदम,
चीन टपाक डम डम,
चिंता बगदमदम,
चीन टपाक डम डम.
चिंता बगदमदम.
आ, वर्षा खरात, दादा तुझ्या घरात किती मेंबर असतात?
तुझ्या घरात किती मेंबर आहेत?
आमच्या घरात
आमच्या घरात
आमच्या घरात अं, म्हणा चार आठ जण आहेत म्हणा आम्ही, आठ दहा जण आहेत. दादा म्हणते डिंग डॉंग.
Ding dong.
त्याला म्हणा ding dong.
Ding dong.
Ding dong.
Ding dong.
दादा कसा आहेस?
दादा कसा आहे?
जेवलास का?
एवढाच का?
कुठे गेलतास आज?
कुठे गेलता का?
हा, उभं राह. काय चाललंय म्हणा तुमच्या सगळ्यांचं?
काय चाललं तुमचं?
आमचं गाव पाहिलं का नाही तुम्ही?
आमचं गाव पाहिलं का नाही तुम्ही?
तू तुझ्या मनाने बोल बरं, काय काय बोलायचं तुम्हाला त्याला. ते गेम झोन दादा, गेम झोन दादा म्हणतो bye, take care.
बस.
Bye bye दादा.
Bye take बाय बाय दादा.
तसं नको करू, तू तुझ्या मनाने बोल दादाला काय बोलायचं.
बस.
हा ताई, जी रील्स बनवतो का आम्ही दोघ जण, ती माझी सख्खी बहीण आहे बघ.
हा.
हा, ती माझी सख्खी बहीण आहे ताई. आम्ही रील्स बनवतो का, ती माझी सख्खी बहीण आहे.
हम्म. आहे.
हम्म. आज लाईव्हला कसं काय जास्त नाही आले काय माहिती यार.
हा.
जे कोणी नवीन असेल त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून जावा.
ऐ, ऐ, ते लय दिवस लय आले ते, आता कोण येणार?
मग तेच म्हणतो रे मी, त्या दिवशी लय मोठे जण होते, आज कसं काय कमी आले काय माहिती यार. काय सम सहा जण नव्हते, दोनशे जण होते.
सहा जण होते त्या दिवशी. हा.
आणि आता तर काय पन्नासच्या पुढे जायना, कसं काय बरं? या म्हणा पटापटा लवकर.
या मामा, या पटा पटा.
पटा लाईक सबस्क्राईब करा.
लय सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा, या लवकर मग पटापटा.
हा. हे या लवकर पटा पटा.
बोला बोला मित्रांनो, बोला, तुम्ही बोललो बरं वाटतंय.
बोला बोला मित्रांनो, तुम्ही बोले बोले बोला वाटतंय.
रिव्ह्यू विथ दिव्या, हाय दादा, तुमची अं, तब्येत कशी आहे? आमची तब्येत बरी आहे दा ताई. माझ्याबद्दल तू बोललीस, खूप खूप धन्यवाद ताई. खूप छान बहीण भाऊ, thank you ताई. वर्षा ताई, thank you, धन्यवाद धन्यवाद बोललीबद्दल.
Thank you, धन्यवाद.
अं, ते बघ रिव्ह्यू विथ दिव्या, काय म्हणा दिव्या ताई, तुला दिवसाबाद आलीस बाबा.
काय देऊया ताई तुला दिवशी बतायची बाबा.
जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लाईक सबस्क्राईब करून जावा.
दे असून सबस्क्राईब.
वर्षा खरात, खूप छान बहीण भाऊ रील्स बनवता, एकच number. Thank you thank you thank you ताई, thank you, धन्यवाद मंडळ, तुमचं मनातून आभारी आहे आम्ही. तुम्ही तुम्ही आमच्यासाठी दोन शब्द अं, बोलला, तुमचं खूप खूप मनातून आभारी आहो. अं, नालवे मेश्राम, वावरात आहेस का ग का ग का गा नाही काय वावरात आहे का ग? दादा मी अं, घरी घरीच आहे बघ, मी गच्चीवरती आलोय. छान पाणी झालं का? चहा पाणी झालं का? ती दिव्य दिव्या ताई काय म्हणते, चहा पाणी झाले का?
हा.
मग केव्हा सांगितलं असते?
मग तुला तिथे वाचता येत नाही का? ते बघ, ते बघ, तिथं नाव काय टाकले, दिव्या. ती मॅसेज करते, ती म्हणते तुम्ही चहा पाणी केली का नाही? मग तू सांगायला पाहिजे चहा पाणी केली का नाही आपण. मग सांग बरं त्या त्या.
केले.
काय काय खाल्लंय चहात?
बम बंद पाव खाल्ले.
बन पाव.
बंद पाव.
बंद नाही रे, बन पाव.
बंद पाव.
ब न पा व.
ब न पा व.
बनपाव.
बन पाव.
अरे बनपाव.
बन पाव.
छमछम. तर तर मित्रांनो, हा माझा छोटा भाऊ आहे, छोटा सक्का चुलत भाऊ आहे माझा.
हं.
तर याला ना प्रेमाने आम्ही भाऊ म्हणतो आणि जर याला चिडवायचं जर झालं ना तर मी आम्ही याला काय बोलतो की छमछम बोलतो, ते चिडवते बरं का, तर तुम्ही म्हणू नका. अं, स्वाती एन जे हाय हाय.
हाय.
हाय स्वाती ताई.
हाय स्वाती ताई.
Review with Divya.
We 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 Divya.
भंतेजीचं प्रवचन ऐकता का? हो ऐकतो ताई.
म्हणजे ताई ऐकता? हो ऐकतो ताई.
आम आम्ही ना रात्री झोपायच्या टायमाला पवडे लावतो बाबासाहेबांचे, गौतम बुद्धांचे, बाबासाहेबांचे पवडे ऐक ऐक लावतो, ऐकतो. वर्षा खरात, तिकडे पाऊस आहे का? हो तिकडे पाऊस आहे. इकडे पाऊस का? इकडे पाऊस नाही पडला कालपासून. कालपासून पाऊस नाही पडला. इकडे वातावरण झालं होतं तसं, पण पाऊस काय पडला नाही.
हा.
तर काय चाललंय मग सर्वांचं? कोणचं युट्यूब चॅनल? ताई मी काय करतो माहिती आहे का, पवडे नाव टाकतो आणि पवडे नाव टाकल्यानंतर बरोबर ते व्हिडिओ येते, मग ऐकतो. त्यातलं मी एक गा लय भारी हे ठेवलंय, त्यातलं एक हे बघ, काय बोलतात गाणं मी लक्षात ठेवलंय. अं, नको मजला दागिन, नको एक कस्तूर लेन लेन,
लेन लेन.
अग शंभर नंबरी भीमराव माझ्या गळ्यातलं सोनं.
शम
ताई, दिव्या ताई, हे गाणं लक्षात ठेवलं बघ मी. सम्यक मोरे, काय कसा आहे दादा? मी बरा आहे दादा, thank you विचारल्याबद्दल मला. मंडळ तुमचा आभारी आहे. तू कसा आहेस दादा? चाय पाणी वगैरे झाली का मग सर्वांची? आज काय जास्त जण लावलं नाही की कस काय काय माहिती.
हा. हो ना. लावलंच नाही. केव्हापासून लावलं नाही बाबा ते. जाऊ दे बोला बद्दल.
विकास खैतर, मला ओळखलं नाही का दादा? ओळखलं ना मी, तुम्ही त्या दिवशी पण आले होते ना लाईव्ह वरती. ओळखलं ओळखलं. रिव्ह्यू विथ दिव्या, मी एक युट्यूब चॅनल सजेस्ट करू का? बनते हो हो चालेल ना ताई, सांग ना मला. सांग ना सांग ना.
सांग.
सांगा म्हणा. सांग नाही म्हणायचं तो, सांगा म्हणायचं.
सांगा. सांगा.
मी बघतो व्हिडिओ.
मी बघतो व्हिडिओ.
सांगा चॅनल.
सांगा सांगा.
तर काय चाललंय बाकी सर्वांचं मग?
हॅलो. काय चाललंय बाकी सर्वांचं मग?
सगळे आरामात आहेत ना?
सगळे आलं म्हणत आहे ना.
The great happiness, thank you.
God दिलेस happiness, thank you.
Thank you ताई.
Thank you ताई.
मग काय चाललंय बाकी सर्वांचं?
मग काय चाललं बाकी सर्वांचं?
तू तुझ्या मनाने बोल बरं त्यांना.
मग काय चाललंय सर्वांचं बाकी?
बोल बोल, तुझ्या मनाने बोल.
आ.
बोल ना, तुझ्या मनाने काय बोलायचं ते. हम्म.
बोलत का?
परत.
ज्यांना मुंबई गेलतो, गावाला गेलेलो आहेत आम्ही, म्हणून व्हिडिओ नाही काढला.
हम्म.
नाही नाही तर काढला असता.
हम्म.
पण आम्ही गावाला गेलेलो, ती या एकटीने काढला का? काढला ना. तर लाईक केला, लाईक केलंच का?
<laughs> बाय बाय म्हणा.
Bye bye.
Tata.
Tata.
Bye bye.
Bye bye.